दापोली ते श्रीवर्धनसाठी आपल्याकडे दोन पर्याय आहेत. एक ते बाणचुरे मार्गे आहे. बाणचुरेचा रस्ता थोडा खराब आहे, त्यामुळे तिथे शक्यतो लोक प्रवास करत नाही आणि त्या रस्त्यादरम्यान रहदारी देखील कमी आहे. त्यामुळे लोक शक्यतो दापोली आंजर्ले केळशी मार्गे प्रवास करतात, कारण या रस्त्यादरम्यान गावे भरपूर आहेत आणि तिथे हॉटेलेही मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. त्यामुळे ते नाश्त्याची आणि जेवणाची सुद्धा आपल्याला सोय होऊ शकते. आसूद दरम्यान आपल्याला पॉईंट ऑफ व्ह्यू हे हॉटेल आपल्याला दिसत आहे. हे हॉटेलमध्ये आपल्याला नाश्त्याची आणि जेवणाची उत्तम प्रकारे आपल्याला सोय इथे उपलब्ध आहे. आपण नाश्ता इथे करू शकतो.
नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलवरती मी रोशन कर्देकर आपले स्वागत करतो. आजची ही व्हिडिओ ही दापोली ते श्रीवर्धन या प्रवासाची असणार आहे आणि ही व्हिडिओ पाहताना तुम्हाला एक वेग वेगळ्या प्रकारचा अनुभव घेता येणार आहे.
तर आता आपण सालदूर येथे आलेलो आहे. हे सालदूर गाव आहे आणि सालदूर गावात देखील खूप छान प्रकारचे हॉटेल आहे तिथे आणि इथे देखील जेवणाची देखील आपल्याला सोय होऊ शकते. पाळंद्याच्या पुढे आपल्याला दोन रस्ते लागतात तिथे. एक बायपास म्हणून आहे आणि एक सरळ हरणेला जातो. हरणेमध्ये रहदारी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तिथे वाहतुकीला थोडी अडथळा निर्माण होतो, त्यामुळे हा बायपास रस्ता काढण्यात आलेला आहे. हा सरळ डायरेक्ट आपल्याला आंजर्ल्याच्या पुलावर जाऊन तिथे भेटतो. तर हा रस्ता आपल्या प्रवासासाठी एकदम उत्तम असा आहे. तर तुम्हाला जर हर्णे बंदरावर जायचं असेल तर आपण खालून सरळ जाऊ शकतो.
आता आपण बायपासपासून आता खाली उतरत आहोत. आता आपण पुढे जाऊन आपण आंजर्ले पुलाजवळ आपण जाणार आहोत. हा सुद्धा व्ह्यू एक खूप सुंदर असा व्ह्यू आहे इथे. पाहू शकता इथे तुम्ही, आंजर्ल्याची खाडी आहे इथे आणि हा सुद्धा व्ह्यू इथे आपल्या पाहण्यासारखा आहे. समोरच आपल्याला इथे कड्यावरचा गणपती देखील आहे.
तर दापोली ते श्रीवर्धन या प्रवासादरम्यान तुम्हाला देवदर्शनही करता येणार आहे, कारण या प्रवासादरम्यान मंदिरे आहेत. आसूदमध्ये केशवराज मंदिर आहे, मुरुडचे दुर्गादेवी माता, तसेच सालदूरमध्ये सीमादेवी, पाळंदेमध्ये विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, आंजर्लेमध्ये कड्यावरचा गणपती आहे आणि केळशीमध्ये महालक्ष्मी मंदिर आणि याकूबबाबा दर्गा आहे. आणि जर पुढे तुम्ही आलात तर जेटी पलीकडे तर तुम्हाला हरिहरेश्वरचे हे मंदिर आहे. तर तुम्ही ह्या प्रवासात देवदर्शनही करू शकता आणि मध्येच हॉटेले चांगल्या प्रकारची इथे आहेत, त्यामुळे कोकणी पद्धती कोकणी पद्धतीचं जेवण देखील तुम्हाला इथे रुचकर जेवण तुम्हाला इथे खायला मिळणार आहे. तर हा प्रवास एकदम सुख सुखकर आहे. तुमचा हा प्रवास अडीच तासाचा हा प्रवास आहे. मध्ये फेरीबोट आहे आणि आता पुलाचं काम देखील चालू आहे. पूल पुलाचं काम तीन ते चार वर्षात पूर्ण होणार आहे. त्यामुळे केळशी पूल आणि हा बाणकोटचा पूल झाल्यानंतर हा दापोली ते श्रीवर्धन हा प्रवास हा सव्वा ते दीड तासाचा होणार आहे.
तर आता आपण आलेलो आहे आंजर्ले हे जे ब्रिज आहे, या आंजर्लेच्या ब्रिजवर आपण आलेलो आहे. आता आपण इथून पुढे पुढचा प्रवास करणार आहोत.
आंजर्लेच्या पुलावरून पुढे आल्यानंतर आपल्याला दोन रस्ते लागतात, एक मुर्डीकडे जातो आणि एक लोणवडीकडे जातो. आणि आता आपण आलेलो आहे गणपती मंदिर आहे, देवस्थान आंजर्ले. समोर रस्ता जातो तो कड्यावरच्या गणपतीकडे जातो आणि आता आपण लोणवडीकडे जाणार आहोत. तिथून हा पुढं रस्ता आडे येथे आपल्याला भेटतो. आता आपण आडे इथे आलो आहे, हा आड्याचा फाटा आहे आणि इथं आता आपण उट्टंबर पुलाच्याकडे जाणार आहोत. हा सरळ रस्ता जातो हा उट्टंबर मार्गे पुढे आपण केळशीला जाणार आहोत. आता आपल्याला उट्टंबरचे हे ब्रिज लागलेले आहे. आपण ह्या पुढे आता आपण प्रवास करणार आहोत. तर आता आपण केळशीमध्ये आलेलो आहे आणि केळशीतून आता आपण पुढे मांदिवली मार्गे बाणकोटकडे प्रवास करणार आहोत. आता आपण केळशी फाट्यावर आलो आहे आणि इथून दोन रस्ते जातात, एक जातो मंडणगडला आणि दुसरा जातो बाणकोट फेरीबोटीकडे जातो. आपण आता लेफ्टला जाणार आहोत बाणकोट फेरीबोटीकडे. इथून नऊ किलोमीटरचं अंतर आहे फेरीबोटीकडे जाण्यासाठी. आपण आता पुढच्या प्रवासाला निघालो आहोत.
दापोलीपासून आम्ही प्रवासाला सुरुवात केली होती आणि आता जवळजवळ पन्नास ते बावन्न किलोमीटर आम्ही प्रवास केलेला आहे. पावणे दोन तास आम्हाला लागलेले आणि आता आम्ही या पिशवी बाणकोटच्या आता आम्ही इथे फेरीबोटीला आलेलो आहे. आता फेरीबोट आहे इथे, तासातासाने फेरीबोट आहे इथे. सात वाजल्यापासून सकाळी चालू होते, सात आठ नऊ दहा अकरा अशी रात्री दहा वाजेपर्यंत फेरीबोट चालू असते. तर आता आम्ही या फेरीबोटला आलेलो आहे आणि या फेरीबोटने आता प्रवास आहे, कारण या खाडीला आता ब्रिज नसल्यामुळे इथं फेरीबोटचा हा प्रवास आहे. तर आता आम्ही या पुढे फेरीबोटने जाणार आहोत आणि पुढचा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे.
तर दापोली ते श्रीवर्धन हा प्रवास मी या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेला आहे. खूप छान प्रकारचा अनुभव होता आणि प्रवासात खूप साऱ्या एन्जॉयमेंट होते आणि प्रवास कसा झाला हे देखील समजलं नाही. खूप सुख सुखकारक असा हा प्रवास होता. तर तुम्ही देखील कधी आलात तर हा प्रवास प्रवास तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा. धन्यवाद.